असं चमचमीत आणि एकदम झणझणीत असं माझ्या पद्धतीनं मटणाची भाजी तुम्ही करून बघा, एकदम भन्नाट होते, अतिशय वेगळी रेसिपी. हे बघा, आहे का नाही एकदम मस्त. नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी परत एकदा मटनची वेगळी रेसिपी जी की माझ्या पद्धतीनं आणि मी स्वतः तयार केलेली अशी ही रेसिपी आहे. तर त्यासाठी हे आपण मटण घेतलेलं आहे 1 किलो. तर स्वच्छ 2-3 पाण्यात धुतले आणि हे जे चरबीचा भाग आहे मांद, हे आपण बाजूला काढून घेतलेलं आहे. तर आता हे धुवून स्वच्छ ठेवले तर आपण ह्याला फोडणी घालू. तर आपण कुकरमध्ये अगोदर शिजवून घेणार आहे. लहान मुलं वगैरे असल्यामुळं आपल्याला फिक्कं थोडंसं काढावं लागतं, नाहीतर डायरेक्ट फोडणी दिली तरी पण चालतंय. पण आता छोटे मुलं माझे नातू आहेत, त्याच्यामुळे मी थोडंसं शिजवून घेणार आहे 2-3 शिट्ट्या करून. तर त्यासाठी आपण ह्या कुकरमध्ये 2 पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की एक मोठा कांदा असा जाडसरच आपण कापून घेतला, तो टाकून देऊ. आणि थोडंसं 2 मिनिट आपल्याला फक्त परतून घ्यायचं आहे. बघा, मी आज जी मटनची रेसिपी करते ती एकदम खास आहे, स्पेशल एकदम, जे की तुम्हाला कुठेही तुम्ही यूट्यूब चॅनलला कुठेही सर्च करा असे मिळणार नाही, जे की माझं मी स्वतः बनवलेले आहे. तर आपण आता हा कांदा छानपैकी परतून घेऊ. आता 2 मिनिट आपलं हे परतून झालं आहे कांदा, की या वेळेला आपण काय करायचं, याच्यामध्ये हे जे मांद्याचे पीस आहेत हे टाकून घेऊ आपण. थोडेसे आपल्याला ह्याला तळून घ्यायचे, म्हणजे अतिशय आपल्या भाजीला तर्री पण छान येते आणि चव तर एकदम जबरदस्त येते. 1 मिनिटभर फक्त आपल्याला हे मांदं विरघळू द्यायचं नाही, फक्त फुलू द्यायचं आहे आपल्याला. आणि यानंतर आता जाईल याच्यामध्ये आपलं हे धुवून घेतलेलं मटण. बघा, आपण याला मॅरिनेट केलेलं नाही, काही नाही, डायरेक्टली आपण फोडणी देतो. परतून घेऊ छान. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आपल्याला. चांगला आपला कलर बदलला पाहिजे मटणचा.
तर चांगलं 5 मिनिट आपण फुल फ्लेमवरती परतून घेतलेला आहे. आला की नाही एकदम मस्त कलर बघा. आणि असे हे पीस पण आपले छान असे गच्च गच्च झालेले आहेत. तर आता या वेळेला गॅस आपल्याला स्लो करायचा आहे आणि नंतर आपल्याला हळद मीठ टाकून घ्यायचं. तर हे हळद टाकू आपण अर्धा चमचा. नंतर खडे मीठ वापरणार आहे मी 1 चमचा. मी शक्यतो मटन चिकनच्या रेसिपीला खडे मीठच वापरते. आणि नंतर अद्रक लसणाची पेस्ट आपण 2 चमचे टाकून घेऊ आणि छान परतून घ्यायचं आहे. अजून गॅस आपल्याला फुल करायचा आहे. परत आणखी 5 मिनिट ह्याला चांगलं परतून घेऊ हळद मिठामध्येच. 5 मिनिट झालेला आहे बघा छान. आता अंगचं पाणी ह्याला मस्त सुटलेलं आहे, आपण पाणी टाकलेलं नाही काही नाही. तर आता या वेळेला टाकू आपण याच्यामध्ये एक मोठा टोमॅटो, गावरान टोमॅटो, जे की असे मोठे मोठे पीसमध्ये आपण कट केलेला आहे. आणि छान ह्याला मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण याची शिट्ट्या काढून घेऊ. 4 शिट्ट्या काढून घेते, 3 फुल फ्लेमवर करायची आणि एक करू ह्याच्यावर स्लोवर, म्हणजे छान आपलं मटण एकदम मौसूद शिजलं जाईल. तर आपल्या ह्याच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस बघू. हे ठेवून देते मी बाजूच्या गॅसवर. तर इकडं लोखंडी कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे 3 पळी आणि 3 कांदे उभे चिरून घेतलेत, जे की आपण तळून घेणार आहेत लालसर एकदम. ह्याची आपल्याला पेस्ट बनवायची. तर असं मस्त असं गुलाबी सर असं करून घ्यायचं आहे आपल्याला छानपैकी. तर हे थोडासा कांदा आपण असं चोळून टाकायचा, म्हणजे पटकन तळला जातो. आणि उरलेलं हे तेल आपण लगेच फोडणीला पण वापरणार आहे. तर मोठ्या गॅसवरच आपल्याला हे छान सोनेरी कलरवर आपण लालसर गुलाबी होईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. तर आपण तळून घेऊ हा कांदा.
तर आपला कांदा तळून होतोय तोपर्यंत हा माझा सिक्रेट मसाला आहे तो आपण वाटून घेणार आहे. तर त्यासाठी आपण हा खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, असा सुक्का खोबऱ्याचा किस आहे, 1 चमचा बडीसोप आहे, 4 वेलची आहेत, दालचिनीचे एवढे 2-3 तुकडे आहेत आणि 8-10 मिरे आहेत. ह्याला आपण भाजायचं नाही काय नाही, ह्याला असंच कच्चं आपण वाटून घेणार आहे बारीक एकदम. तर हे झाला आपला मसाला सिक्रेट जो आहे तो तयार झाला आहे. मस्त एकदम सुगंध एकदम छान येतोय बघा. तर अशा पद्धतीनं तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर हा आपला कांदा पण छान आता तळून झाला आहे. तर आपण याला थोडासा थंड झाल्यानंतर मिक्सरमधून काढून घेऊ. तर आता कुकर पण आपलं थंड झालेलं आहे. मस्त आपलं मटण एकदम छान शिजून तयार झालेलं आहे. तर आता या वेळेला आपण काय करू, थोडंसं मला फिक्कं काढायचं आहे, त्यामुळे थोडं मी अर्धा ग्लास गरम पाणी टाकते आणि याचं सूप काढून घेते थोडंसं. तर आपण जे कांदा तळलेलं तेल होतं तेच आपण वापरणार आहे. ते एक 4-5 मिरे टाकणार आहे, 2 तेजपान टाकणार आहे आणि थोडासा दालचिनीचा तुकडा टाकू आपण याच्यामध्ये. आणि नंतर आपण टाकू याच्यामध्ये जे शिजवून घेतलेलं आपण मटण होतं ना ते टाकून देऊ. नंतर आपण टाकू अर्धी वाटी दही टाकू. हे खोबरं वाटून घेतलेला चमचा वापरला आहे, त्याच्यामुळे हे दह्यामध्ये थोडंसं गेल्यासारखं वाटतंय. आणि दही छान आपल्याला 5 ते 10 मिनिट चांगलं शिजवून घ्यायचं आहे याच्यामध्ये, फुटल्यासारखं दिसू नये म्हणून. तर फुल गॅस करायचा आहे आपल्याला या वेळेला. नंतर आपण टाकणार आहे याच्यामध्ये एकदम स्पेशल, म्हणजे कधीच आपण ह्या नॉनव्हेजच्या याच्यामध्ये वापरत नाही आपण कसुरी मेथी घेतलेली आहे 2 चमचे भरून. ह्याला छान हातावर चोळून घेते, तोपर्यंत आपलं हे मटण पण छान आता दह्यासोबत शिजतंय. एकदम कसुरी मेथीमुळे एवढी छान चव येते ना मटणला आपल्याला. तुम्ही हीच रेसिपी तुम्ही चिकनमध्ये सुद्धा करू शकता. कलर पण बघा किती सुंदर आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण तिखट टाकलेलं नाही, तर हे तिखट आपण टाकणार आहे. हे आहे आपलं घरचं कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, थोडंसं आपलं काळं तिखट घेतलं आहे, 2 चमचे धने पावडर आहे आणि 1 चमचा जिरे पावडर आहे. हे टाकून घेऊ आपण आणि छान मिक्स करायचं याला.
आणि 10 मिनिट आपल्याला चांगलं मंद गॅसवर शिजू द्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपण जे कसुरी मेथी हे कांदा लसूण मसाला, काळा तिखट, धने जिरे पावडर जे टाकलेलं आहे ते छान ह्याच्यामध्ये मिक्स होईल. आता छान आता मंद गॅसवर 10 मिनिट शिजून झाले. तर मस्त आपले हे छान मसाले मिक्स झालेले आहे त्याच्यामध्ये. तर परत आता ह्याच्यामध्ये जे आपण सिक्रेट मसाला तयार केला होता, हा खोबरं, नंतर बडीसोप, नंतर आपले विलायची, नंतर दालचिनी, हे जे खोबऱ्याचा किस वगैरे ते टाकून घेतलेला आहे. आणि हा जो आपला 4 कांदे आपण तळून घेतलेली होती त्याची पेस्ट केलेली आहे, हे पण आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर ह्याच्यासोबत आपल्याला चांगलं 10 मिनिट आपल्याला अजून शिजू द्यायचं आहे याला, म्हणजे रश्श्याला असा दाटसरपणा येतो आपल्या आणि कलर पण छान येतो, चव पण अतिशय वेगळी. तुम्ही मस्तपैकी ही अशी जी याचं मटणचं जे आपण हे बनवलेलं आहे भाजी, ते तुम्ही चपातीसोबत खा किंवा मग रोटी असते तंदूर वगैरे त्याच्यासोबत खा, अतिशय चविष्ट लागते. आणि मंडळी, तुम्हाला जर आमच्या चॅनलचे खास Cooking Marathi Tadka या चॅनलचे मसाले जर ऑर्डर करायचे असतील तर खाली दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता आणि ऑर्डर करू शकता, तुम्हाला घरपोच मिळतील. तर 10 मिनिट आपण आता बघू, आता 10 मिनिटानंतर तयार होईल आपलं. 10 मिनिट झालेले आहेत. बघा किती मस्त एकदम तवंग आलेला आहे. छान आपली ग्रेव्ही पण अशी दाटसर झालेली आहे, मस्त एकदम. आपण काही वाटण केलेलं नाही, काही नाही याला, परंतु किती एकदम छान आलेली आहे बघा. तुम्हीही भाकरीसोबत खाऊ शकता, पण ह्याची मजा जास्त चपाती किंवा रोटीसोबत आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ वरतून कोथिंबीर भरपूर अशी. आत्तापर्यंत आपण कोथिंबीरच टाकलेलं नाही ना, त्याच्यामुळे आता कोथिंबीर टाकून घेऊ आणि छान आता मिक्स करू. तर आता तुम्हाला मी प्लेटिंग करून दाखवणार आहे याची, एकदम मस्त बघा जवळून दाखवते.
हे झालं माझ्या पद्धतीनं मटणाचं एकदम छान झणझणीत आणि चमचमीत असं रबरबीत भाजी झाली मटणचं. कालवण म्हणा तुम्ही, भाजी म्हणा किंवा ग्रेव्ही म्हणा, काही म्हटलं तरी ही अशी रेसिपी तुम्हाला यूट्यूबवर कुठेही सर्च करा मिळणारच नाही. तर कशी वाटली रेसिपी, आवडली ना तुम्हाला? मग करा पटपट पटपट लाईक करा आणि चॅनलला आणखी तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.